नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, एज्युमॉल या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवर आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. महाराष्ट्रामध्ये आगामी काळात होत असणाऱ्या स्पर्धा परीक्षेची तयारी करत असाल आणि त्याचबरोबर तुम्हाला या स्पर्धा परीक्षेची तयारी करत असताना तुम्हाला योग्य मार्गदर्शनाची गरज आणि त्याचबरोबर तुम्हाला मिळणारं योग्य मार्गदर्शन आणि या गोष्टीबरोबर जर तुमची इकॉनॉमिकली म्हणजेच आर्थिक बाजू जर सक्षम असेल, म्हणजे आर्थिक बाजू सक्षम म्हणजे कसं की जर तुम्हाला दर महिन्याला जो येणारा खर्च असतो तो खर्च योग्य रीतीने जर मिळत असेल आणि त्याचबरोबर त्याला अभ्यासाची जोड असेल तर आपणाला येणारं स्वप्न हे पूर्ण करता येतं. म्हणून या स्वप्न पूर्ण करण्यासाठी आपणाला बार्टी, सारथी, महाज्योती आणि आर्टी आणि TRTI अशा ज्या महाराष्ट्रातल्या स्वायत्त संस्था आहेत की जे स्पर्धा परीक्षा करणाऱ्या विद्यार्थ्यासाठी अत्यंत चांगल्या रीतीनं प्रशिक्षण आणि मार्गदर्शन करतात आणि त्याचबरोबर त्या विद्यार्थ्यांना मिळणारं योग्य मानधनसुद्धा देऊन या विद्यार्थ्यासाठी असणारं त्यांचं स्वप्नाला वाव देण्यासाठी मोठी संधी महाराष्ट्रात निर्माण करून देत असतात. म्हणून ह्या ज्या स्वायत्त संस्था आहेत या स्वायत्त संस्थेचे फॉर्म मागील आपण व्हिडिओमध्ये पाहिलेलेच आहे. त्या स्वायत्त संस्थेचे फॉर्म भरण्याची ही प्रक्रिया जी आहे ती सुरू झालेली आहे. मग या परीक्षेसाठी असलेल्या कोणकोणते नियम असतात, अटी आहे, त्याला शैक्षणिक अर्हता काय लागतं आणि त्याचबरोबर तुम्हाला या परीक्षेची तयारी करताना सर्वात मोठा जो प्रश्न तुमच्या मनामध्ये सतत निर्माण होत असेल तर तो प्रश्न निर्माण होणारा होता तो म्हणजे अभ्यासक्रम. आता या परीक्षा म्हणजे ह्या एंट्रन्स आहेत, या एंट्रन्सच्या परीक्षेमधून पास होण्यासाठी नेमकं तुम्हाला कोणता अभ्यासक्रम करणं आवश्यक आहे, कोणत्या परीक्षेचा यानुसार आपण UPSCची तुम्हाला एंट्रन्स द्यायची असेल तर UPSCसाठी या एंट्रन्समध्ये कोणते प्रश्न विचारले जातात, असे अनेक प्रश्न तुमच्या डोक्यामध्ये भेडसावत असतील आणि ते तुम्हाला प्रश्नामध्ये तुम्हाला यातून उत्तर मिळत नसेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कारण तुमच्या बऱ्याच प्रश्नाचे उत्तर या एकाच व्हिडिओमधून मिळणार आहेत. म्हणून विद्यार्थी मित्रांनो, सारथी, महाज्योती, आर्टी, बार्टी आणि त्याचबरोबर TRTI ह्या ज्या संस्था आहेत या संस्था ह्या एकत्र सामायिक परीक्षा घेणार आहेत, लक्षात ठेवा. कारण सुरुवातीच्या काळामध्ये वेगवेगळ्या परीक्षा होत होत्या पण आता एकच परीक्षा होणार आहे. त्यामुळे एकच परीक्षा होत असल्यामुळे यांचा अभ्यासक्रम आत्ताच बार्टीनं त्यांच्या वेबसाईटवर टाकलेला आहे. तर तो अभ्यासक्रम नेमका कोणकोणत्या परीक्षेसाठी कोणता आहे, मग त्यांना दर्जेदार पुस्तकं कोणती वाचली पाहिजे, त्याला संदर्भ ग्रंथ कोणती वाचली पाहिजेत, मग त्यांना आता कमी कालावधी आहे कारण पुढच्याच महिन्यात ही एक्झाम होऊ शकते, कारण 28 तारीख त्यांनी कदाचित लास्ट डेट दिलेली आहे कारण फॉर्म भरण्याची, तर एखाद्या वेळेस पुढच्या सप्टेंबरमध्ये पहिल्याच आठवड्यामध्ये परीक्षा होण्याचे चान्सेस आहेत आणि त्यांनी सांगितलेले परीक्षा झाल्या 4 ते 8 दिवसाच्या आतमध्ये आम्ही रिझल्ट लावू. त्यामुळे रिझल्ट लावल्यानंतर तुम्हाला असं होऊ नये की कारण तुमच्याकडे एकच महिन्याचा कालावधी अभ्यासासाठी असणार आहे, त्यामुळे तुम्हाला एक महिन्याच्या कालावधी तुम्हाला रिव्हिजन करणं किती गरजेचं आहे, त्यासाठी कोणता ऑथेंटिक असा सोर्स वापरून या परीक्षा पास होणं गरजेचं आहे. कारण ही जर मित्रांनो परीक्षा पास झाला तर तुम्हाला सर्वात मोठा काय फायदा होणार आहे, 11 महिन्यासाठीचा कोर्स असणार आहे. काही परीक्षेसाठी 6 महिन्याचा आहे, परंतु तुम्हाला 11 महिन्याच्या कोर्सेसमध्ये तुम्हाला एका पुण्यामधल्या चांगल्या नामवंत जे क्लासेस निवडण्यात आलेले आहेत या संस्थेकडून, त्या क्लास तुमच्या चॉईसनुसार निवडून त्या क्लासचा तुम्हाला योग्य रीतीनं प्रशिक्षण घेता येईल. आणि दर महिन्याला तुम्हाला 11 महिन्याच्या कोर्सेससाठी जवळपास 6,000पासून तर 13,000पर्यंतची ही विद्यावेतन तुम्हाला मिळणार आहे. त्यामुळं ही संधी मात्र तुम्ही आता गमावू नका. म्हणून आता या परीक्षेसाठी कोणता अभ्यासक्रम आहे तर ते आपण या ठिकाणी पाहू. पहा आता UPSC, ही UPSC जी आहे, आता ह्या UPSCचा परीक्षेचा जो काही सिलेबस आहे म्हणजे दिल्ली आणि महाराष्ट्राकरता, तर हे खूप गरजेचं आहे तुम्हाला याचा अभ्यासक्रम वगैरे माहीत असणं. पहा आता ही पूर्वपरीक्षा आहे. आता पूर्वपरीक्षा तुम्हाला माहीत आहे, कारण पूर्वपरीक्षा या सुरुवातीला सांगतो की जेवढ्या काही बार्टी सारथी महाज्योतीच्या एक्झाम होणार आहेत त्या एक्झाममध्ये सुरुवातीला डोक्यात ठेवा, इतर आपण एक्झाम जे आयोगाचे देतो त्याला निगेटिव्ह सिस्टीम असते, म्हणजे 1/4 असेल, 1/3 असेल, तर या परीक्षेला नकारात्मक म्हणजे निगेटिव्ह पद्धत नाही, हे लक्षात ठेवा. ओके, त्यामुळे तुम्ही डोक्यात पहिल्यांदा हे ठेवा की याला नकारात्मक गुणदान पद्धत नाही आहे, हे सर्वात महत्त्वाचं सुरुवातीला हे करा, कारण सुरुवातीला बऱ्याच जणांना गोंधळ होऊन जातो की प्रश्न, म्हणून प्रश्न तिथं सोडवताना 100पैकी 100 सोडवून यायचे, कारण काय होतं निगेटिव्ह नसल्यामुळे आपल्याला ती रिस्क वगैरे नसतं, त्यामुळे पास होण्याची संधी खूप चांगली. आणि ही पद्धत परीक्षा जी आहे ती ऑनलाईन पद्धतीने होणार आहे, कारण का ही ऑनलाईन पेपर होणार आहे आणि ह्याच्यामध्ये नॉर्मलायझेशनसुद्धा मागच्या वर्षीसारखं होण्याची शक्यता आहे, कारण ती शिफ्टिंगमध्ये पेपर होणार आहेत, कारण विद्यार्थ्याची संख्या पाहता खूप मोठ्या प्रमाणात त्या विद्यार्थी परीक्षेला फॉर्म भरणार आहेत विद्यार्थी. ओके, त्यामुळे ऑनलाईन आणि निगेटिव्ह सिस्टीम नाही, हे लक्षात ठेवा. ओके, आता UPSCचा सिलेबस त्यांनी दिलेला आहे बघा, एकूण 100 क्वेश्चन राहणार आहेत, हे लक्षात ठेवा, एकूण 100 क्वेश्चन राहणार आहेत आणि मार्कसुद्धा 100च राहणार आहेत, लक्षात ठेवा, 200 मार्क नाही. आणि ही ऑब्जेक्टिव्ह पद्धतीची परीक्षा राहणार आहे, म्हणजे ऑब्जेक्टिव्ह म्हणजे MCQ पद्धतीची परीक्षा राहणार आहे, म्हणजे जसा UPSCचा पेपर असतो त्याच पद्धतीचा हा पेपर राहणार. फक्त UPSCला 100ला 100 क्वेश्चन आणि 200 मार्क वगैरे असतात, इथं फक्त 100 क्वेश्चन आणि 100च मार्क एवढे आहेत. आणि याचा कालावधी जो आहे म्हणजे टायमिंग लिमिट आहे तो 2 तास आहे, लक्षात ठेवा, किती 2 तास, 2 तासाचा पेपर असणार आहे, 100 क्वेश्चन असणार आहे. तर आता सिलेबस पाहू. बघा आता करंटमध्ये तुम्हाला चालू घडामोडीला बरेच वेळेस प्रश्न पडतो की आपल्याला मला मार्क येत नाहीत, मला मार्क पडत नाहीत. ओके, त्यामुळे चालू घडामोडी कुठलंही विचारण्याची शक्यता दाट असते, तर लक्षात ठेवा करंट इव्हेंट आणि नॅशनल आणि इंटरनॅशनल इम्पॉर्टंट. आता हे चालू घडामोडीचा विषय आहे. तर आता चालू घडामोडीमध्ये तुम्हाला पेपर कधी होणार आहे आपला, तर जवळपास सप्टेंबरच्या पहिल्या आठवड्यामध्ये होण्याची शक्यता आहे, कारण ऑगस्ट चालू आहे आता. ओके, तर हा चालू घडामोडी मध्ये तुम्हाला कमीत कमी 8 ते 10 महिन्याचं करंट एवढं करायचं आहे तुम्हाला. त्यामुळे या 10 महिन्याच्या 8 ते 10 महिन्याच्या करंटमध्ये म्हणजे आता तुम्ही काय काय करायचं आहे 10 महिन्यातल्या, जर तुम्ही चालू घडामोडीमध्ये सुरुवातीपासून जर वर्तमान पेपर वाचत असाल तर वर्तमान पेपरामध्ये वाचत असाल तर वर्तमान पेपरामधले चालू घडामोडी खूप महत्त्वाचे असतात. मार्केटमध्ये असणारं दर्जेदार पुस्तक असेल, ओके, एज्युमॉल या ऑनलाईन प्लॅटफॉर्मच्या माध्यमातून दररोज डेली चालू घडामोडी आपण घेत असतो, त्यामुळे तुम्हाला यूट्यूब चॅनलवरती दिसून जाईल चालू घडामोडीवर, इंस्टाग्राम, यूट्यूब चॅनल अशा वेगवेगळ्या ऑनलाईन प्लॅटफॉर्मच्या माध्यमातून आपण चालू घडामोडी ते पेस्ट हे करत असतो, अपलोड करत असतो, त्यामुळे त्याचा पण तुम्हाला फायदा होईल. एखादा परिक्रमा तुम्ही वाचत असाल सुरुवातीपासून तर हे 8 ते 10 महिन्यापर्यंत चालू घडामोडी तुम्हाला वाचावं लागणार आहे. त्यामध्ये करंट इव्हेंट आणि नॅशनल इव्हेंटसुद्धा वाचता आलं पाहिजे. त्यामुळे दोन्ही पण कंटेम्पररी. जर स्पर्धा परीक्षेची तयारी करत असाल तर तुम्हाला निश्चितपणे माहीत आहे, कारण ते वाचताना वगैरे काय महत्त्वाचं आहे. त्याच्यानंतर लक्षात ठेवा, हिस्ट्री काय वाचायचं, हिस्ट्री ऑफ इंडिया पहा, आणि त्याचबरोबर ओके आणि नॅशनल मुवमेंट. आता हे आहे आधुनिक भारताचा इतिहास. आता आधुनिक भारताच्या इतिहासामध्ये तुमच्याकडे वेगवेगळे सोर्स आहेत. समाधान महाजन सरांचं पुस्तक आहे, त्याचबरोबर तुम्हाला गाठाळचं पण पुस्तक आहे. अशा वेगवेगळे पुस्तकं जे आहेत ना, त्या पुस्तकामधून तुम्ही हे चांगल्या पद्धतीने रेफर करू शकता. आता हे लक्षात ठेवा, हे वाचन करताना सर्वात महत्त्वाचं म्हणजे काय माहिती आहे का, PYQ म्हणजे मागील वर्षाच्या जे आयोगाचे पेपर झालेले असतात. ओके, आयोगाचे पेपर. आता आयोगाचे पेपर, आता ही परीक्षा कशाची आहे, UPSCची आहे. तर लक्षात ठेवा, UPSCचा जो पेपर झालेला आहे गेली एक 6 वर्षापासूनचा, किती वर्ष, 6 वर्षापासूनचा PYQ याचे पेपर तुम्ही ॲनालिसिस करा, कारण हेच पेपरमध्ये जवळपास रिपिटेशन होण्याचे सर्वाधिक जास्त चान्सेस असतात. त्यामुळं PYQ जास्त करा, ते येण्याचे चान्सेस असतात. आता जॉग्राफीवरचं माहिती आहे तुम्हाला, 11वीचा NCERT आपण वाचत असतो. ओके, मराठीमधून तयारी करत असाल तर सौदीचं पुस्तक आहे, त्या सौदीच्या पुस्तकामधून तुम्ही वाचू शकता वगैरे भारताचा आणि महाराष्ट्राचा जॉग्राफी. आणि तेच वाचून झाल्यानंतर तुम्हाला आयोगावर कोणकोणते प्रश्न विचारले गेलेले आहेत यावर, ते आयोगाची आपण मागील वर्षाची पाहून. आता इंडियन पॉलिटीमध्ये माहिती आहे, इंडियन पॉलिटीमध्ये लक्ष्मीकांत सरांचं पुस्तक, एम लक्ष्मीकांतचं, आणि त्याचबरोबर रंजन कोळंबे सरांचं जर पुस्तक वाचलं तुम्ही तर त्यातून तुम्हाला निश्चितपणे, पण आता अडचण अशी आहे की तुम्हाला एकच महिन्याचा कालावधी राहणार आहे परीक्षेसाठी, त्यामुळे तुमचा तो पेपर कव्हर होणं होतो की नाही हे खूप मोठं रिस्क आहे, कारण पुस्तक खूप मोठं आहे. त्यामुळे तुम्ही जास्तीत जास्त जर PYQ केलं तर जास्त तुम्हाला त्याचा फायदा वगैरे होऊ शकतो. आता पंचायत राज आहे, पंचायत राजचे 2-3 प्रश्न राहतात वगैरे, त्यामुळं मागील वर्षाचे क्वेश्चन पेपर तुम्ही जर पाहून गेलं तर त्यातले प्रश्न बरेच रिपिटेशन असतात पॉलिटीमध्ये. ओके, त्यामुळं सर्वाधिक जास्त फायदा हा PYQचा वगैरे होऊ शकतो वगैरे इंडियन पॉलिटीमध्ये. आता इकॉनॉमिक्सलाही तसंच आहे. आता इकॉनॉमिक्समध्ये माहिती आहे का, सोशल डेव्हलपमेंट आहे. आता सोशल डेव्हलपमेंट म्हणजे किरण देसले सरांचं जे सेकंड पेपर आहे, जे राज्यसेवा मुख्य परीक्षेसाठी वापरलं जातं, तो पेपरमध्ये पुस्तक जे आहे ना ते पुस्तक पाहून जा. ह्याचं कारण असं आहे, कारण त्यामध्ये जे योजना आहेत चालूमधल्या, त्या योजनामध्ये छान दिलेल्या आहेत, त्या योजना पेपरमध्ये येऊ शकतात वगैरे. त्यामुळं मागील वर्षाचे पेपर पहा, ह्याच्यामध्ये दिलेले आहे पॉवर्टी वगैरे, त्यामुळं तुम्हाला दारिद्र्य, गरिबी, त्याची कोणती समिती नेमण्यात आली होती, ओके, तेंडुलकर समितीनुसार किती, कोणत्या वर्षी किती टक्केवारी आहे वगैरे, हे असे प्रश्न यामध्ये दिलेले असतात. त्यामुळे हे तुम्हाला मागील वर्षाच्या क्वेश्चन पेपरमधून सर्वाधिक जास्त फायदा वगैरे होऊ शकतो वगैरे. पुढे आता इन्व्हायरमेंटवरचं, आता इन्व्हायरमेंटवर तुम्हाला लक्षात ठेवा, कारण इन्व्हायरमेंटमध्ये रामसार साईट कुठल्या, बायोडायव्हर्सिटी कुठली या वर्षीची वगैरे, एकूण भारतात रामसार साईट किती आहे सध्या, ओके, एखादा नवीन एखादा टायगर रिझर्व्ह झाला असेल, राष्ट्रीय उद्यान वगैरे कोणतं किंवा टायगर रिझर्व्ह झाला असेल, ते पेपरमध्ये आपण न्यूजमध्ये वाचत असतो, ते याला रिलेटेड करून विचारणार आहे. किंवा एखादी इन्व्हायरमेंटची एखादी टर्म विचारली जातं वगैरे, इकॉलॉजी म्हणजे काय, इकॉलॉजी शब्द कोणी पहिल्यांदा लॉन्च केला वगैरे, तर हे असं विचारलं जातं. इंग्लिशमधून तुम्हाला जर वाचायचं असेल तर शंकर आयतचं पुस्तक खूप सुंदर आहे आणि त्याच मराठीत वाचायचं असेल तर तुषार घोरपडे सरांचं इन्व्हायरमेंटचं पुस्तक खूप सुंदर आहे, ते पुस्तक पण तुम्ही वाचून हे करू शकता. आता जनरल सायन्सला कॉमन विचारलं जातं, जनरल सायन्समध्ये आपले मागील वर्षाचे क्वेश्चन पेपर बघा किंवा सचिन भस्के सरांचं पण पुस्तक त्यापैकी चांगलं आहे. ते असे अनेक पुस्तकं आपण त्यामध्ये वाचून आपण हे पेपर अशा पद्धतीने देऊ शकता. म्हणून एक लक्षात ठेवा, हे जर तुम्हाला करायचं असेल तर सर्वाधिक जास्त इम्पॉर्टंट काय जर असेल या पेपरमध्ये तुम्हाला पास होण्यासाठी UPSCच्या मागील वर्षाचे क्वेश्चन पेपर हे खूप इम्पॉर्टंट आहेत. याला निगेटिव्ह सिस्टीम नाही, त्यामुळे तुम्हाला 100पैकी 100 प्रश्न सोडवण्याची भीती अजिबात तुमच्या मनात नसणार आहे. त्यामुळे हे लक्षात ठेवा, हा सिलेबस आहे. पुढे MPSCचा सिलेबस पाहू आता. आता राज्यसेवा पूर्वपरीक्षा, तुम्ही ऑलरेडी राज्यसेवेची पूर्वपरीक्षेची तयारी करत असाल तर तुम्हाला ते माहीतच आहे. त्या परीक्षेमध्ये निगेटिव्ह सिस्टीम आहे, पण आपल्याकडे इथे निगेटिव्ह सिस्टीम नाही, हे लक्षात ठेवा फक्त. ओके, त्याच्यानंतर परीक्षेचा कालावधी 2 तास आहे, जसा राज्यसेवेला आहे तसाच इथं 2 तास आहे. फक्त लक्षात ठेवा 100 क्वेश्चन आहेत आणि 100च मार्क आहेत, <clears throat> हे लक्षात ठेवा. आणि ऑब्जेक्टिव्ह क्वेश्चन आहे. हा जो सिलेबस आहे हा सिलेबस सेम आता जसा UPSCचा मी प्रिलिमचा सांगला ना तसाच हा राज्यसेवेचा पण प्रिलिमचा आहे, त्यामुळे सोर्सेस हेच वापरायचे तुम्हाला, त्यामुळं लक्षात ठेवा वापरताना. आणि राज्यसेवेमध्ये कसं आहे, तुम्ही मागील वर्षाचे क्वेश्चन पेपर लक्षात ठेवा की 2000 जवळपास 2014 ते <clears throat> 2000 आतापर्यंत, ओके, म्हणजे 2024पर्यंतच्या पूर्वपरीक्षेचे जे पेपर आहेत आपले, ओके, तर हे पेपर तुम्ही जास्त ॲनालिसिस करा, कारण तुमच्याकडे वेळ कमी आहे. कारण या पेपर ॲनालाइज केल्यानंतर तुम्हाला अंदाज येईल. मग नंतर काय होईल, परीक्षेचा रिझल्ट लागल्यानंतर मी पर्सेंटाईजमध्ये कमी गेलो किंवा नॉर्मलायझेशनमुळे मला मार्क कमी आले, नाहीतर मी ऑलरेडी राज्यसेवेचे 4 मेन्स दिलेले आहेत त्यामुळे माझा का रिझल्ट नाही आला, हे असं कारणं नंतर दाखवण्यापेक्षा हे जर तुम्ही पूर्वपरीक्षेत तयारी केलं तर तुम्हाला जास्तीत जास्त मार्क पडणं गरजेचं आहे. कारण काय होतं, नॉर्मलायझेशन पद्धत असेल किंवा ह्याच्यामध्ये असेल तर तुम्हाला जास्त अगोदरच मार्क असेल तर तुमचे ते मार्क वाढतात, अगोदर कमी असण्याचे मार्क नाही वाढत, ते खूप कमी असतात, कारण ते त्या पद्धतीचं ते पर्सेंटेज असतं. त्यामुळे लक्षात ठेवा, सिलेबस सेम आहे, तुम्हाला मी आता जसं सांगितलं तसंच हा अभ्यासक्रम हा MPSC राज्यसेवेसाठी आहे, हे लक्षात ठेवा. ओके, पुढे मराठी आणि इंग्लिशमधून असं दोन्ही भाषेत हा पेपर राहणार आहे. पुढे MPSC अभियांत्रिकी लक्षात ठेवा, ज्याचं इंजिनिअरिंग झालं त्या विद्यार्थ्यासाठी अभियांत्रिकीची पेपर आहे, हा सुद्धा 100च गुणाचा आहे. ओके, हे लक्षात ठेवा, ह्याला कालावधीसुद्धा 2 तास आहे, निगेटिव्ह सिस्टीम नाही, हे लक्षात ठेवा. त्याच्यानंतर पुढे पहा, ह्याचा सिलेबस जो आहे ना ते सेम तसाच आहे, UPSC राज्यसेवा आणि आता सांगलेला मी अभियांत्रिकीचा, तिन्हीचा सिलेबस सेम आहे, त्यामुळे तुम्हाला प्रिलिम पास होण्यासाठी वगैरे खूप संधी चांगली आहे. ओके, त्याच्यानंतर पुढे लोकसेवा बघा, न्यायिक आता ज्युडिशियलची एक्झाम जर तुम्हाला देणार असेल कोणी त्यामधले, तर त्याचा लक्षात ठेवा 100 गुणाची हे टेस्ट होणार आहे, 100 प्रश्न राहणार आहेत त्यामध्ये. ही पण ऑनलाईन पद्धतीनेच होणार आहे आणि निगेटिव्ह सिस्टीम नाही. याचासुद्धा कालावधी 2 तास आहे. आता सिलेबस फक्त लक्षात ठेवा, हा सिलेबस इतर विद्यार्थ्यांना जसा वेगवेगळा आहे सिलेबस वगैरे नाही का, प्रत्येक विषयाला वेटेज दिलेलं आहे, तसा इथे वेटेज दिलं नाही. हा फक्त ज्युडिशियल तुमच्यासाठी लागू आहे, त्यामुळे इथं खूप चांगली संधी आहे. आणि इथं कॉम्पिटिशन फक्त तुम्हालाच आहे, कारण इथं दुसरं स्पर्धक असणार आहे, त्यामुळे तुमच्यामध्येच मेरिट लागणार आहे. त्यामुळे मेरिट पण तुमच्या जेवढे विद्यार्थी आहेत तेवढ्यापुरतंच ते लागणार आहे, त्यामुळे तुम्हाला खूप संधी मोठी आहे. कारण बघा सर्व ॲक्ट विचारलेले आहेत ते कोड वगैरे नाही का, आणि भारतीय राज्यघटना इथं तुम्हाला, त्यामुळे तुम्ही एक लक्षात ठेवून घ्या तुम्ही. ओके, आता त्यानंतर पहा स्टाफ सिलेक्शन कमिशन SSC. आता SSCचा सिलेबस 100 क्वेश्चन आहेत. ओके, आणि 100च गुण राहणार आहेत, त्यामुळे निगेटिव्ह सिस्टीम नाही. ह्याचा कालावधी फक्त 1 तासाचा आहे, लक्षात ठेवा. किती कालावधी फक्त 1 तासाचा आहे. आणि याचा सिलेबस पहा, जनरल इंटेलिजन्स रिजनिंग आहे, त्याच्यानंतर जनरल अवेअरनेस आहे, नंतर बघा ॲप्टिट्यूड आहे आणि इंग्लिश आहे. आता हे लक्षात ठेवा, जर तुम्ही ऑलरेडी स्टाफ सिलेक्शन कमिशनची तयारी करत असाल त्यामुळे तुमचा अभ्यासक्रम हा निश्चितपणे झालेला आहे. पण आता एखादा विद्यार्थी पहिल्यांदाच स्टाफ सिलेक्शन कमिशनची जर तयारी करत असेल आणि त्याच्यासाठी आता काय वाचलं पाहिजे, तर आता तुम्हाला नवीन पुस्तकं वाचणं हे शक्य होणार नाही, कारण वेळ तुमच्याकडे खूप कमी कालावधी आहे. कारण त्यामुळं काय होईल, तुम्हाला मागील वर्षाची आता तुम्हाला प्रश्न पडेल, अजून तरी बार्टीनं त्यांच्या वेबसाईटवर याच्या रिलेटेड असलेले क्वेश्चन पेपर टाकलेले नाहीत, त्यापेक्षा तुम्ही याचे मॉडेल आन्सर जे आहेत आपले घेतलेले SSCनं त्यांच्या वेबसाईटवर ते टाकलेले आहेत, त्यामुळे ते तुम्ही जास्त यूज करा आणि ते त्याचा फायदा करून घ्या. ओके, आणि हे आहे त्यामुळे रोजाना प्रॅक्टिस करा आतापासून वगैरे, रिजनिंगची, ॲप्टिट्यूडची, इंग्लिशची वगैरे, व्होकॅबची वगैरे आतापासून तयारी करा. आणि एकच तास आहे या पेपरला, हे लक्षात ठेवा, 100 क्वेश्चन. आता IBPS, railway, LIC, NABARD, okay, RBI, okay, असे जे बाकीच्या वेगवेगळ्या तत्सम परीक्षा आहेत त्या परीक्षेसाठी पूर्वपरीक्षेचं नियोजन पहा. याला निगेटिव्ह सिस्टीम नाही, हे लक्षात ठेवा. त्याच्यानंतर कालावधी फक्त 1 तासाचा आहे, 100 क्वेश्चन आहेत आणि 100 मार्क आहेत. इंग्लिश आणि मराठी अशा दोन्ही याच्यामधून पेपर देता येणार आहे. याच्या अगोदरचा आपण पाहिलेलं आहे, इंग्लिश आणि मराठी देता येते, त्यामुळं असं अजिबात घाबरू नका की मराठी मॅडमचा एखादा विद्यार्थी SSCची एक्झाम देतो तर ते फक्त इंग्लिशमधूनच असेल का, नाही, मराठी आणि इंग्लिश अशा दोन्ही लँग्वेजमध्ये आहेत आणि MCQ टाईपमध्ये पेपर आहे. ओके, आता सिलेबस पहा, इंग्लिश लँग्वेज असणार आहे. ओके, न्यूमेरिकल ॲबिलिटी राहणार आहे, रिजनिंग ॲप्टिट्यूड राहणार आहे, म्हणजे ॲबिलिटी राहणार म्हणजे बुद्धिमत्ता, गणित आणि इंग्लिश हे राहणार आहे. त्यामुळे तुम्हाला SSCचा पेपर पण त्या सिलेबसनुसार देता येतो आणि ह्या सिलेबसनुसार देता येतो, त्यामुळे तुम्हाला दुहेरी फायदा होणार आहे. त्यामुळं तुम्ही जास्तीत जास्त प्रश्न कसे हँडल करता येईल कमी दिवसामध्ये त्यावर जास्त फोकस करा, त्यामुळे तुम्हाला रिझल्ट येण्याची सर्वाधिक चान्स जास्त असू शकतं.
ओके, त्यानंतर आता पोलीस भरती, आता पोलीस भरती आणि मिलिटरी. ओके, याच्यावर आपण व्हिडिओ बनवलेले आहे प्रत्येकावर की सुरुवातीला जेव्हा त्यांनी याचा अभ्यास हे टाकलेला होता की म्हणजे योजना टाकली होती हे निवड पद्धतीची, त्याबद्दल आपण एक व्हिडिओ बनवलेला आहे ऑलरेडी वगैरे बार्टी सारथी महाज्योती आर्टी TRTIवर. आता पोलीस भरतीच्या याच्यावर तुमचा जसा सिलेबस असतो त्याच पद्धतीने लक्षात ठेवा, 100 क्वेश्चन फक्त मराठीतून पेपर होईल. ओके, पोलीस भरतीची तयारी करणारा विद्यार्थी असेल तो म्हणत मला इंग्लिश मराठी कळत नाही, इंग्लिश मीडियममधून पाहिजे, तर ते तू मराठीमधून इंग्लिशमधून ट्रान्सलेशन करून घे तुझ्या डोक्यामध्ये, फक्त मराठीमधूनच पेपर वगैरे होईल. त्यानंतर ही परीक्षा ऑनलाईन पद्धतीनेच होणार आहे, यामध्ये निगेटिव्ह सिस्टीम नाही आणि त्याचबरोबर फक्त याचा कालावधी 1.5 तास आहे, हे लक्षात ठेवा. काही परीक्षेचा कालावधी 1 तासाचा होता, हा पोलीस भरतीचा जो कालावधी आहे तर किती तास आहे, फक्त 1.5 तासाचा कालावधी आहे पोलीस भरतीसाठी. आता अभ्यासक्रम पहा, अंकगणित. आता लक्षात ठेवा, तुम्ही अंकगणिताची तयारी करताना यामध्ये तुमचे मार्क आउट ऑफ आले पाहिजे, कारण काही विद्यार्थी प्रॅक्टिस खूप करणार आहेत आणि काही विद्यार्थी जे स्पर्धा परीक्षेच्या रिलेट म्हणजे अटॅचमेंटमध्ये असणार आहेत त्या विद्यार्थ्यांना यामध्ये मार्क पडण्याचे चान्सेस जास्त असतात. म्हणून पोलीस भरती तुम्ही का अंदाजे जागेची आकडेवारी सध्या सोशल मीडियावर दिसताना टेलिग्रामच्या चॅनलवर आपल्याला दिसून येते, त्यामुळं येणाऱ्या काळातली खूप मोठी भरती राहणार आहे. त्यामुळे जवळपास 12, 13, 14 हजार जागेची जवळपास भरती असू शकतं. त्यामुळं एवढा पावसाळा संपला, हिवाळा सुरू झाला की पोलीस भरतीचे ग्राउंड वगैरे चालू होतील. त्यामुळं तुम्ही संधी गमावू नका, कारण तुम्हाला पोलीस भरतीच्या प्रशिक्षणासाठी एका विद्यार्थ्याला दर महिन्याला 10,000 रुपये, किती महिने, 6 महिने, हे लक्षात ठेवा, दर महिन्याला 10,000. आणि पुस्तकाला एकूण किती रुपये भेटणार आहेत, म्हणजे एकूण एक रकमी पुस्तक तर 12,000 रुपये. ओके, म्हणजे असे एकंदरीत तुम्हाला 72,000 रुपये असे ह्या पोलीस भरती आणि मिलिटरी पूर्वपरीक्षेसाठी मिळणार आहे. ह्याच्या अगोदरचा व्हिडिओ यूट्यूबला टाकलेला आहे आपण, ते यूट्यूबचा व्हिडिओ पाहून घ्या तुम्ही वगैरे, फॉर्म कसा भरायचा, काय भरायचा, कोणते डॉक्युमेंट्स लागतात त्याबद्दलचा आपण व्हिडिओ बनवलेला आहे. त्यामुळं हे लक्षात ठेवा, एकूण 72,000 रुपये तुम्हाला 6 महिन्यासाठी मिळणार आहे. त्यामुळे ही संधी मात्र तुम्ही गमावू नका. अंकगणितासाठी चांगलं प्रॅक्टिस करा, पुस्तक वगैरे तुमच्याकडे असणाऱ्या हे करून. त्यामुळं सामान्य ज्ञान 6 महिने ते 8 महिन्यापर्यंत करा, सामान्य ज्ञान त्यावर प्रश्न विचारू शकते 8-10 महिन्यापर्यंतचा. त्यामुळं बुद्धिमत्ता चाचणीची प्रॅक्टिस रोज करा, आतापासूनच कमीत कमी या दोन्हीची <clears throat> 2 ते 3 तास रोज प्रॅक्टिस करा गणित बुद्धिमत्तेची. ओके, मराठी व्याकरण छान करा, कारण मराठी व्याकरण हा तुमच्या हातातला विषय आहे, इथं मार्क नाही समजले गेले. कारण काय होतं, MPSC करणाऱ्या विद्यार्थीसुद्धा पोलीस भरतीचा फॉर्म भरणार आहेत, कारण कशासाठी, हे मानधनासाठी वगैरे किंवा काही गोष्टीसाठी. मग आता यांच्या कॉम्पिटिशनमध्ये पोलीस भरती करणाऱ्या विद्यार्थ्यांना आपण कॉम्पिटिशन टफ द्यायचं आहे. त्यामुळे लक्षात ठेवा, तुम्ही आतापासूनच याची प्रॅक्टिस खूप करा, कारण दर महिन्याला 10,000 रुपये, महिन्याला 6,000, त्यामुळे तुम्हाला छान छान जेवण, प्रोटीनयुक्त जेवण करून तुम्हाला परीक्षेची तयारी करता येतं आणि ह्याचा रिझल्ट खूप पॉझिटिव्ह येतो. ह्या जर परीक्षा तुम्ही पास झाला तर येणाऱ्या ज्या परीक्षा आहेत तर त्यामुळं तुम्हाला ते पॉझिटिव्हमुळे ऑटोमॅटिक रिझल्ट येऊ शकतो वगैरे, कारण दर महिन्याला जे मिळणारं मानधन आहे त्यामुळे तुम्हाला आर्थिक चणचण भासणार नाही, त्यामुळे रिझल्ट येण्याची संधी मात्र खूप मोठी असते, म्हणून या संधी गमवायची नाही. त्यामुळे हे तुम्हाला अगोदर पण मी व्हिडिओमध्ये सांगलेले आहे, हे लक्षात ठेवा. आता गट ब आणि क म्हणजेच आपली जी कंबाईनची परीक्षा म्हणतो, आता दोन्ही एकत्र केलेले आहे, त्या परीक्षेचा कालावधी पहा 100 क्वेश्चन राहणार आहेत, मराठी इंग्लिश अशा दोन्ही भाषेमध्ये पेपर राहतील आणि ऑब्जेक्टिव्ह असणार आहे, हे लक्षात ठेवा. 100 क्वेश्चन आणि 100 मार्क. आताचा सिलेबस लक्षात ठेवा कोणकोणते आहेत, यामध्ये निगेटिव्ह नाही आणि एकच तासाचा पेपर आहे, म्हणजे जसा कंबाईनचा पेपर असतो तसाच हा पेपर असणार आहे. आता सिलेबस पहा, current event national international special बघा महाराष्ट्र रिलेटेड जास्त विचारले बघा, ओके स्पेशल महाराष्ट्र विचारतोय, त्यामुळे महाराष्ट्रामध्ये कोणती योजना आली का, महाराष्ट्रात कोणाची निवड झाली होती का सध्या नुकतीच वगैरे, ओके कोणता महाराष्ट्राचा वित्त आयोगाची नुकती निवड झाली, त्याचे अध्यक्ष कोण, असे अनेक प्रश्न यामध्ये चालू घडामोडी विचारू शकतात. त्यामुळे कदाचित एक 8 ते 10 महिन्यापर्यंत चालू घडामोडी तुम्ही करा महाराष्ट्राचं. पहा हिस्ट्री ऑफ मॉडर्न इंडिया आणि महाराष्ट्र बघा स्पेशल. आता महाराष्ट्राचा इतिहास वाचत असताना समाजसुधारक जे महाराष्ट्रातले आहेत ते समाजसुधारक तुम्हाला चांगले करून घ्यावं लागतील. त्यामध्ये घाटाळच्या पुस्तकातलं समाजसुधारक असेल किंवा त्याचबरोबर तुम्हाला समाधान महाजन सरांचं समाजसुधारक असेल किंवा आणि तुमच्याकडे कोणतं चांगलं दर्जेदार पुस्तक असेल तर त्यामधून समाजसुधारक करा, त्यावर प्रश्न विचारणार आहेत तुम्हाला. त्यामुळे जॉग्राफी आहे, आता जॉग्राफीमध्ये लक्षात ठेवा महाराष्ट्राच्या जॉग्राफी रिलेटेड जास्त विचारणार आहे वगैरे हे, त्यामुळं महाराष्ट्राचं रेनफॉल, महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्राचा प्राकृतिक भूगोल असे अनेक महाराष्ट्र रिलेटेड करणार आहे. म्हणून कंबाईनची तयारी करणार जर कोणी असेल, म्हणजे आता नुकतंच सौदी सरांचं पुस्तक आलेलं आहे महाराष्ट्राचा भूगोल, ते पण खूप सुंदर आहे. दीपस्तंभचं पण महाराष्ट्राचा भूगोल खूप सुंदर आहे. असे अनेक पुस्तकं वगैरे वाचून ओके तुम्ही एकच सोर्स किंवा PYQ जरी केलं तुम्ही, कारण यात का बदल होणार नाही, कारण कालावधी खूप कमी आहे. तुम्ही मागील वर्षाचे जे आयोगाचे क्वेश्चन आहेत, ओके मागील वर्षाचे, ओके मागील वर्षाचे, ओके मागील वर्षाचे जवळपास 4 वर्षापासूनचे क्वेश्चन बघा, तेच रिपिटेशन रिपिटेशन असतात आणि तशाच पद्धतीने यामध्ये विचारणार. ओके सिटी कोणकोणत्या, रिव्हर महत्त्वाच्या हे विचारणार. इंडियन पॉलिटीमध्ये लक्षात ठेवा, मी अगोदर पुस्तकाचे नावं सांगलेले तुम्हाला. इंडियन पॉलिटीचा कालावधी कमी आहे, त्यामुळे इम्पॉर्टंट इंडियन पॉलिटीमधले विधान परिषद असतील, त्यांचं कलम कुठलं, विधानसभा, त्याच्यानंतर मूलभूत हक्क, मूलभूत कर्तव्य, DPSP, असे अनेक महत्त्वाचे चॅप्टर तुम्ही करा. इंडियन पॉलिटीवर प्रश्न नाही गेले पाहिजे तुमचे. त्याच्यानंतर पुढे इकॉनॉमिक्स तुम्हाला मी आधीच सांगलं आहे, नॅशनल इन्कम, ॲग्रिकल्चर, ओके गरिबी, ओके बेरोजगारी, करन्सी, असे अनेक प्रश्न जे महत्त्वाचे चॅप्टर आहेत त्यावर तुम्ही अभ्यास करा, त्यावर इकॉनॉमीचे प्रश्न विचारले जातील. असे 100 प्रश्नाची रचना आयोगानं जसं परीक्षा घेतली जाते त्याच पद्धतीने ही रचना केलेली आहे. ओके त्याच्यानंतर जनरल सायन्स तुम्हाला माहितीच आहे, आताच तुम्हाला पुस्तकाचे पण नावं मी सांगितले, महत्त्वाचे PYQ त्यातले करा. त्याच्यानंतर पुढे पहा, आणि महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला यामध्ये मॅथमॅटिक्स आणि रिजनिंग हे जे पेपर आहे वगैरे ह्यामध्ये सोडवताना वगैरे तुम्हाला काही गोष्टी ते कळलं पाहिजे इंटेलिजन्स टेस्टमध्ये वगैरे की सोडवताना ते किती पद्धतीने वगैरे चांगलं सोडवतो वगैरे. कारण याचा जर रिझल्ट आला विद्यार्थी मित्रांनो तर तुम्हाला दर महिन्याला मिळणारे किती पैसे मानधन आहेत, ह्याचा कालावधी किती वर्षाचा आहे म्हणजे महिन्याचा आहे, हे सर्व मागील व्हिडिओमध्ये मी 40 मिनिटाचा व्हिडिओ आपण बनवलेला आहे. एज्युमॉल या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवर तुम्ही व्हिजिट द्या, त्यावर तुम्हाला तो व्हिडिओ मिळून जाईल. त्यामुळं फॉर्म कसा भरायचा, त्याला कोणते कागदपत्र लागतात वगैरे असे आणि किती वेळेस फॉर्म भरता येतो लक्षात ठेवा. तुम्हाला एकापेक्षा जास्त वेळेस पण फॉर्म भरता येतो, पण तो नवीन टॅबवर जाऊन भरायचा. टॅब म्हणजे तुमचा टॅब नाही, तिथल्या त्या ऑनलाईन प्लॅटफॉर्मच्यावरच्या टॅबवर तुम्हाला अनेक वेळेस फॉर्म भरता येतं. त्यामुळं असं करू नका की मागच्या वेळेस काय झालं, राज्यसेवेची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्याला एक असा कॉन्फिडन्स आला की आपण राज्यसेवाची परीक्षा देतो ऑनलाईन एंट्रन्स, त्यामुळे आपण आपल्याला बाकीच्या एक्झामची काय गरज नाही. पण मेरिट मागे पुढे झालं पण राज्यसेवेचा रिझल्ट निघून गेला. त्यामुळे तुम्ही मागे ग्रुप बी ग्रुप सीचा पण ह्या ऑनलाईन एंट्रन्स द्या. त्यामुळे यामध्ये परीक्षा पास झालं तर तुम्हाला दर महिन्याला 10,000 रुपये, 11,000, 12,000, 13,000 म्हणजे 6,000पासून ते 13,000पर्यंतचं हे मानधन मिळणार आहे. आणि लक्षात ठेवा विद्यार्थी मित्रांनो, तुमच्या खिशात पैसा असला म्हणजे पैसा म्हणजे असा आवाढव्य पैसा नाही, दर महिन्याला तुम्हाला जेवढं खर्च करता येईल त्या पद्धतीचं जर तुम्हाला विद्यावेतन तुम्हाला या ठिकाणी लागू झालं तर तुम्हाला सर्वाधिक जास्त असा फायदा असा होईल की तुम्ही स्टेबलरित्यानं अभ्यास करू शकता. कारण येणारी कंबाईन म्हणजे ग्रुप बी हे 9 नोव्हेंबरला आहे. ओके, STIची सर्वाधिक जास्त जागा ह्या वर्षी आहेत, त्यामुळे तुम्हाला याचा फायदा सर्वाधिक जास्त होऊ शकतो नोव्हेंबरपर्यंत. कारण ह्या दर महिन्याला मिळणाऱ्या मानधनामुळे तुम्हाला आधार मिळू शकतो आणि दर्जेदार प्रशिक्षण वगैरे मिळू शकतं. त्यामुळे प्रशिक्षणाच्या माध्यमातून तुम्हाला स्वतःच्या स्वप्नाला बळ देता येतं आणि ताकद देता येतं. त्यामुळे मी नेहमी म्हणत असतो की तुमची एक पॉझिटिव्ह रिझल्ट हे तुमच्या 1000 प्रश्नाच्या आणि 1000 समस्येचं उत्तर ठरू शकतं, यासाठी लढायचं आहे. आता ह्या ज्या परीक्षेचा अभ्यासक्रम आहे त्यांनी आयोगानं आत्ताच टाकलेला आहे, त्यामुळं ह्या अभ्यासक्रमाची रचना करताना तुम्ही प्रॉपर अभ्यास करा आणि येणाऱ्या एंट्रन्समध्ये कमी कालावधी आहे त्यामुळे जास्तीत जास्त रिव्हिजन करा आणि फॉर्म लवकर भरा, कारण नंतर पुन्हा डेट वाढेल, हे वाढेल, ते वाढेल, त्यामध्ये न बसवता या परीक्षेचा जास्तीत जास्त कसा फायदा करून घेता येईल आपणाला प्रशिक्षणाचा आणि मानधनाचा, हे दोन्ही एकत्र केल्यानंतर तुमचं स्वप्न जे आहे त्या स्वप्नाला आधार मिळेल आणि तुमच्या स्वप्नाला आधार आणि बळकटी देण्यासाठी ज्या स्वायत्त संस्था आपल्यासाठी आहेत. म्हणून असाच व्हिडिओ पुढे पाहण्यासाठी नवीन नवीन व्हिडिओ घेऊन आपण एज्युमॉल या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवर येत असतो, त्यामुळे हा व्हिडिओ जास्तीत जास्त विद्यार्थी मित्रांना तुमचा शेअर करा. ओके, पुन्हा असंच पुढचा नवीन व्हिडिओ घेऊन भेटू, तोपर्यंत नमस्कार.